नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे TYBA या वर्षाकरिता विषय कोणते असणार आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की या वर्षाकरिता फीज किती असणार आहे, याबाबत आपण सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपण या इथे पाहू शकता शिक्षणक्रम शुल्क तृतीय वर्ष BA यामध्ये एक टेबल देण्यात आलेला आहे आणि त्या टेबलमध्ये आपल्याला सविस्तर असे शुल्क कोणता आहे, कोणता शुल्क किती लागत आहे त्याबाबतची संपूर्ण माहिती दिलेली आहे. एकूण 16 पॉईंट्स दिलेले आहेत मित्रांनो, शुल्क किती असणार त्याबाबत. उदाहरणासाठी आपण पाहू शकतो शैक्षणिक शुल्क, त्याचबरोबर विद्यार्थी सहायता केंद्र शुल्क आहे, परीक्षा शुल्क आहे, पदवी प्रदान शुल्क आहे. असे शुल्क जे आहे ते आपल्याला आकारण्यात येतात. तर याची टोटल किती आहे, तर ती टोटल आहे 4438 रुपये अशी आपल्याला तृतीय वर्षाकरिता फीज असणार आहे. तर मित्रांनो, आपण आता विषय कोणते असणार ते पाहूयात. तर या इकडे मित्रांनो विषय घेण्यापूर्वी काही अशी माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती आहे तृतीय वर्ष प्रवेश सामान्य स्तरावरील BA पदवी प्राप्त करण्यासाठी द्वितीय वर्षास निवडलेल्या विषयांपैकी कोणतेही दोन विषय निवडावेत. एक विषय मानवविद्या गटातील तर दुसरा विषय सामाजिक शास्त्राच्या गटातील निवडावा. प्रत्येक विषयाचे 3 अभ्यासक्रम, त्यानुसार एकूण 6 अभ्यासक्रमांची परीक्षा द्यावी लागेल. एकदा निवडलेले विषय बदलता येणार नाहीत. त्याचबरोबर विषय बदलाबाबतची विनंती मान्य केली जाणार नाही. तर मित्रांनो, आपण द्वितीय वर्षाकरिता गट क्रमांक 1 आणि गट क्रमांक 2 मधील जे विषय घेतलेले असतील ते या इकडे अनिवार्य असणार आहेत, अशी माहिती या इथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला तृतीय वर्षाकरिता एकूण 6 विषय असणार आहेत आणि ते 6 विषय या इथे आपण पाहू शकता. सविस्तर असे 6 विषयांची माहिती जी आहे ती दिलेली आहे आणि याची संपूर्ण PDF file मी आपल्याला आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती देणार आहे, जेणेकरून आपल्याला संपूर्णपणे माहिती जी मिळणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ TYBA या वर्षाकरिता विषय कोणते असणार आहे, त्या वर्षाकरिता फीज किती असणार आहे त्याबाबतची सविस्तर आपण माहिती पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला हा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.